माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा दाम्पत्याने पालखी सोहळ्यात चालण्याचा आनंद घेतला असून वाखरी ते पंढरपूर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पालख्यांच्या बरोबर गळ्यात टाळ घालून भजन करत चालत आलेले आहेत. माजी खासदार नवनीत राणा यांच्या डोक्यावर तुळस तर रवी राणा यांच्या गळ्यात टाळ घालून भजन करीत दोघेही पालखीत चालण्याचा आनंद घेत आहेत. माजी खासदार नवनीत राणा यांनी पालखीतील महिलांच्या सोबत फुगडी खेळण्याचा आनंद घेतलेला आहे.
चला, सोहळ्याच्या वारकरी आपल्याला सुरू होतोय. चला.
आपल्या दिंडीतले माणसं आपल्या दिंडीत या.